दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की मागील आठवड्यामध्ये पंढरपूरची आमसभा पंढरपूर पंचायत समितीच्या आवारामध्ये पार पडली होती. माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांच्या अध्यक्षतेखाली ही आमसभा जवळपास बारा तास चालली होती आणि या आमसभेमध्ये परिचारक गटाला टार्गेट केले जात आहे असा आरोप परिचारक गटाच्या वतीनं तेव्हाही करण्यात आला होता आणि अजूनही हे प्रकरण सुरूच आहे. दरम्यान या आमसभेमध्ये जलसंपदा विभागा म्हणजे पाटबंधारे विभागाच्या एका महिला अधिकाऱ्याचा अपमान झाला. त्यांना बोलावून घेऊन आमसभेचे जे अध्यक्ष होते आमदार अभिजित पाटील यांनी त्यांच्यावर प्रश्नांची सरबत्ती केली. त्यांना बराच काळ तिथं थांबवून ठेवण्यात आलं. आमसभा अनेक तास चालली होती आणि त्या जलसंपदा विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांना अक्षरशः या आमसभेमध्ये या आमदारांनी रडवलं अशा पद्धतीचा आरोप भारतीय जनता पक्षाच्या महिला आघाडीच्या वतीनं करण्यात आलेला आहे. आणि याबाबत या महिला आघाडीच्या वतीनं आता राज्य महिला आयोगाकडे तक्रार केली जाणार असून यामध्ये अभिजित पाटील आणि मोहोळचे आमदार राजू खरे यांची आमदारकी रद्द केली जावी अशी मागणी करणार असल्याचं महिला आघाडीच्या प्राजक्ता बेणारे यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. काय म्हणाल्या प्राजक्ता बेणारे, पहा.
आणि मुळामध्ये सीओला विचारायचं, ए किती रस्ते मंजूर झाले, ही बोलायची पद्धत नाही अधिकाऱ्यांशी. ते अधिकारी एमपीएससीची परीक्षा देऊन पुढे जात आहेत, तुमच्या घरातली गडी नाही. पाटबंधारे खात्याच्या त्या महिला ज्यावेळेस आढावा मांडायला उभारल्या तर तुम्ही त्यांना रडवलं. सकाळी एकदा तुम्हाला येत नाही का, तुम्ही अभ्यास करून यायचं होतं. अरे तुमचा किती अभ्यास आहे? ती बाई आज एमपीएससीची परीक्षा दिलेली आहे. महिलांशी बोलताना नीट बोला ना, अधिकारी आहे ती बाई, तुमच्या घरातली कामवाली नाही आहे अजिबात. नाही, महिला आयोगाकडे जाणारच आहे शांत माऊली, तो काही विषय नाही. मध्ये आमसभा ही ग्रामीण भागातल्या लोकांचे प्रश्न सोडवण्याकरता होती. निश्चितपणे त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना तुम्ही बोलवायला पाहिजे होतं, त्यांच्याकडनं ग्रामीण भागाचा आढावा घ्यायला पाहिजे होता. परंतु त्या ठिकाणी ज्या पाटबंधारे खात्याच्या महिला अधिकारी असतील किंवा इतर अधिकारी असतील तर त्यांच्याशी बोलताना तुमची भाषा योग्य नव्हती. ती महिला त्या दिवशी पाटबंधारे खात्याच्या ज्या महिला होत्या, अधिकारी होत्या, त्या दिवसभर होत्या तिथं आणि त्या त्यांना तुम्ही बारा तास थांबून रडवलं. अहो ती महिला आहे, तुमच्या घरातली कामवाली नाही आहे. आज ती एम पी एस सीची परीक्षा देऊन त्या संविधानिक पदावरती गेलेली आहे. त्यामुळे तिच्या महिला अधिकाऱ्यांशी कुठलीही असू दे, पंढरपुरातली कुठलीही महिला अधिकारी असू दे, तिच्याशी बोलताना तुम्ही मर्यादाच पाळली पाहिजे. त्या दिवशी ज्या महिलेचा त्यांनी अपमान केलेला आहे त्यासाठी मी राज्य महिला आयोगाकडे तक्रार करून ह्या दोघांची आमदारकी रद्द करणार आहे.